वसंतदादा रक्त केंद्रातर्फे डॉक्टर मयुरी फडके यांचा सत्कार. मिरज येथील वसंतदादा पाटील रक्त केंद्र व हिमॅटोलॉजी रक्त संशोधन केंद्र यांच्या वतीने रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर वैशाली पोळ यांच्या हस्ते ओरल पॅथॉलॉजी या पॅथॉलॉजीच्या सुपर स्पेशालिटी शाखेमध्ये पदव्युत्तर परीक्षेत विशेष यश संपादन केल्याबद्दल डॉक्टर मयुरी मीनाक्षी रवींद्र फडके हिचा सन्मान करण्यात आला. यावेळी रक्त केंद्राचे पदाधिकारी, कर्मचारी व C N C diploma college प्राचार्य राम हुदुरंगे राम हुनुरंगे व रक्तदाते उपस्थित होते. डॉक्टर वैशाली पोळ डॉक्टर वैशाली पोळ म्हणाले की, हेड अँड नेक या भागातील विशेषतः तोंडाचा कॅन्सर यामध्ये पदव्युत्तर विभागात डॉक्टर मयुरी यांचा विशेष अभ्यास आहे. भविष्यात या क्षेत्रात संशोधन पेपर पब्लिकेशन करण्याचा मानस असल्याचे डॉक्टर मयुरी हिने सांगितले.
विषय आहे त्याच्यामधलंच डेंटल ओरल पॅथॉलॉजी ही एक सुपर स्पेशालिटीची ब्रांच आहे. त्यामध्ये जे आप डेंटिस्ट लोक आहेत ते पॅथॉलॉजी रिलेटेड सर्व गोष्टी हँडल करत असतात आणि it is equivalent to M D pathology in general pathology. So हे एक खूप छान मोठी डिग्री तिने आज प्राप्त केलेली आहे आणि हा सर्वांसाठी खरोखरच खूप अभिमानाचा दिवस आहे.